नमस्कार शेतकरी मित्रांनो, तीळ शेती काही जणांसाठी ही एक मोठी संधी असते, तर काहींसाठी मोठा धोका. असं का होतं? चला, आज आपण याच संधी आणि धोक्याच्या खेळामागचं खरं कारण समजून घेऊया.
ऐकून धक्का बसेल, पण हे खरंय. फक्त एक एक छोटीशी चूक आणि जवळजवळ अर्ध पीक हातचं गेलं समजा. पण थांबा, घाबरून जाऊ नका, कारण याच तिळामध्ये जर योग्य पद्धत वापरली ना, तर एकदम स्थिर आणि चांगला नफा मिळवण्याची ताकद आहे.
मी Shiv आणि ग्रो माय फार्मवर आपलं स्वागत आहे. इथं आपण हवेत गप्पा मारत नाही किंवा कोणती फसवी माहिती देत नाही. आपला उद्देश एकच, व्यावहारिक सत्य समोर आणणं. कारण बघा, शेती म्हणजे फक्त उत्पादन काढणं नाही, तर खिशात चार पैसे जास्त कसे येतील हे बघणं महत्त्वाचं आहे, बरोबर? हा संपूर्ण आढावा पाहिल्यावर तुम्हाला शंभर टक्के कळेल की तीळ शेती आपल्यासाठी आहे की नाही.
आता तुम्ही म्हणाल, तीळ असं काय खास आहे त्यात? अहो, तीळ म्हणजे काही साधंसुधं पीक नाहीये. ही एक प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. आपण खातो त्या तेलापासून ते आयुर्वेदिक औषधं आणि मोठमोठ्या कंपन्यांच्या सौंदर्य प्रसाधनांपर्यंत सगळीकडे तीळ लागतो. आणि एवढंच नाही, विचार करा, आपला भारतातला पांढरा आणि काळा तीळ आज थेट जपान, कोरिया, अरब देशांमध्ये जातोय. केवढी मोठी मागणी आहे बघा.
मग एक साधा प्रश्न मनात येतो, जर बाजारपेठ एवढी मोठी आहे, मागणी एवढी आहे, मग आपले शेतकरी बांधव तोट्यात का जात आहेत? ह्याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे. लक्षात घ्या, तीळ पीक कधीच फसत नाही, आपली पद्धत फसते.
आणि या पद्धतीतल्या चुका म्हणजे काय? अगदी साध्या साध्या गोष्टी, पण त्या खूप महागात पडतात. उदाहरणार्थ, गरजेपेक्षा जास्त बियाणं वापरलं, झालं नुकसान. किंवा भारी काळ्या जमिनीत तीळ लावला, गेलं पीक पाण्यात. जास्त पाणी दिलं, उगाच खतं टाकली किंवा काढणीची वेळ चुकवली, या सगळ्या चुका आहेत. एक गोष्ट डोक्यात फिट करून घ्या, तीळ हे ना नाजूक पीक आहे, ते चुकांना माफी देत नाही.
बरं, एवढं सगळं ऐकल्यावर तुमच्या मनात एकच प्रश्न असेल, मग यात खरंच फायदा आहे का? पैसे मिळतात का? उत्तर आहे हो, शंभर टक्के फायदा आहे. जर तुम्ही योग्य नियोजन केलं ना, तर एका एकरामध्ये आरामात चार ते सहा क्विंटल उत्पादन निघतं.
आणि बाजारातला भाव काय चाललाय माहितीये? साधारणपणे आठ हजारांपासून ते अगदी बारा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
आता हिशोब करा, म्हणजे एका एकरातून तुम्हाला पस्तीस हजारांपासून ते थेट साठ हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकतं. जबरदस्त आहे की नाही?
आणि फक्त उत्पन्नच नाही, तर हा एक स्मार्ट पर्याय का आहे ते पण सांगतो. इतर पिकांच्या तुलनेत यात खर्च कमी, पाणी कमी लागतं आणि पीक लवकर हातात येतं, म्हणजे तिहेरी फायदा.
पण एक मिनिट थांबा, मी एक गोष्ट अगदी स्पष्ट सांगतो, तीळ पीक सगळ्यांसाठी नाहीये.
मग हे कोणासाठी आहे? तर ऐका, ज्यांच्याकडे पाण्याची सोय कमी आहे, ज्यांची जमीन हलकी किंवा मध्यम आहे, जे खरीप किंवा उन्हाळ्यामध्ये पीक घेण्याचा विचार करतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे नवीन गोष्टी शिकायला आणि नवीन पद्धती वापरायला तयार आहेत, तुमच्यासाठी तीळ पीक म्हणजे एक वरदान ठरू शकतं. आणि म्हणूनच ही योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत ही संपूर्ण सिरीज. यात आपण तीळ शेतीची ए टू झेड माहिती घेणार आहोत.
म्हणजे कोणती जात निवडायची, पेरणी कधी करायची, बीज प्रक्रिया कशी करायची, खत आणि पाण्याचं नियोजन, कीड रोगांवर नियंत्रण आणि अगदी पीक काढण्यापासून ते बाजारात विकण्यापर्यंत सगळं काही आपण यात बघणार आहोत. एकही मुद्दा सुटणार नाही, त्यामुळे पूर्ण सिरीज नक्की बघा.
तर मग अशाच प्रकारच्या व्यावहारिक आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या Grow My Farm चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, ही माहिती तुम्हाला थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर एक लाईक नक्की करा.
आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही तीळ लावण्यासाठी कोणता हंगाम निवडणार आहात, खरीप की उन्हाळी? चला बघूया.
आता पुढच्या भागात आपण तीळ शेतीचा पाया पक्का करणार आहोत. म्हणजे तीळ पिकासाठी जमीन कशी पाहिजे आणि हवामान कसं लागतं याबद्दल बोलणार आहोत. तो भाग अजिबात चुकू नका. आणि जाता जाता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शेती नशिबावर नाही तर योग्य माहितीवर चालते. भेटूया पुढच्या भागात Grow My Farmवर.